नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. मी आज तुमच्यासाठी मस्त अशी पुदिन्याच्या पानाची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण जास्त वेळ न करता डायरेक्ट रेसिपीकडे जाऊयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही पुदिन्याच्या पानांच्या वड्या ज्या आहेत त्या खूप छान होतात. मी पहिल्यांदा लहानपणी असताना एकदा ट्राय केलेल्या होत्या, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावी. याच्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या तसेच हिरव्या मिरच्या 5 ते 6 ॲड करायच्या आहेत. एक अर्धा इंच अद्रकचा तुकडा टाकून घ्या. त्याचप्रमाणे पुदिन्याची पानं आहेत ती 2 पानांनी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित नीट करून घ्यायचं आहे, तेही याच्यामध्ये ॲड करा. चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला लावून मस्त पेस्ट तयार करून घ्या. आता एका परातमध्ये आपण 1 ते 2 कप बेसन पीठ टाकणार आहोत, त्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद ॲड केलेली आहे, थोडासा गरम मसाला, थोडीशी जिरा पावडर टाकायची आहे आणि 1 ते 1.5 चम्मच आपण पांढरे तीळ ॲड करणार आहोत. तुमच्याकडे अजवाईन असेल तर टाका, पण पिल्लूच्या पप्पाला आवडत नाही म्हणून मी त्याच्यामध्ये अजवाईन वगैरे काही टाकलेले नाही आहे. मीठ थोडंसं टाकून घ्या, पण अगोदर मीठ टाकलं होतं हे लक्षात ठेवा. आणि आपण जी पेस्ट तयार केलेली होती ती याच्यामध्ये ॲड करायची आहे. जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं आपण याच्यामध्ये पीठ ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित असं याचा गोळा पाणी न टाकता व्यवस्थित मळून घेणार आहोत. मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. आपण कोथिंबीरच्या वड्या बनवताना जशा वड्या पाडतो ना त्याचप्रमाणे याच्या मस्त अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 वड्या व्यवस्थित अशा तयार होतात त्याच्यामध्ये. आता या वड्यांना आपण उकडायला ठेवून देऊयात. भांड्यामध्ये पाणी गरम करायचं आहे. चाळणीमध्ये तुम्ही वड्या उकडून घेऊ शकता, किंवा कुकरच्या भांड्यामध्ये पण माझ्याप्रमाणे तुम्ही टाकून वड्या उकडून घेऊ शकता. एक 20 मिनिट त्याला झाकण लावून मस्त उकडून घ्यायचं आहे. आपल्या वड्या मस्त तयार झालेल्या आहेत. आता याला थंड करायला एक 10 मिनिटं साईडला ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. बघू शकतात चांगलं थंड पण झालेलं आहे. आता एक एक करून सगळ्या वड्यांच्या आपण बारीक बारीक गोलाकार शेपमध्ये वड्या पाडून घेऊयात. सगळ्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता एक कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये या सगळ्या वड्या टाकून द्यायच्या आहेत. आलटून पलटून दोन्ही साईडनी शेकून घ्यायच्या आहेत. चांगल्या तळून घेऊयात. याला खरपूस असं तळून घ्यायचं छान अशा. आणि तुम्ही ह्या वड्या अशा चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाव्या असं काही नाही, नुसतं टाइमपासला आपण जसं कुरकुरे वगैरे खातो ना तसं आपण ह्याला खाऊ शकता. पिकनिक ट्रिपला वगैरे बाहेर जाताना किंवा प्रवासामध्ये पण ह्या वड्या घेऊन जाऊ शकता. टाइमपाससाठी ह्या खूप छान आहेत आणि मस्त तळून घेतलेल्या आहेत. आता तेल निथळून एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि बाकीच्याही वड्या आपण अशाच छानपैकी तळून घेणार आहोत. तुम्ही ह्या वड्या घरी नक्की ट्राय करून पहा. तुमच्या घरच्यांना पण खूप आवडतील, लहान लेकरांना आवडतील. टाइमपाससाठी खूप छान वड्या आहेत या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करत राहा. असेच छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. चला धन्यवाद.